आज आपण बनवू शेंगदाणा चिक्की. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला सुरू करू. शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी म्हणजे एक वाटी शेंगदाणे घेतली आहे. ते कमी गॅसवर असे एकसारखे चालवत आपण भुजी घेऊ. एकसारखे चालवत राहायचे म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित भुजाता. कमी गॅसवरच भुजायचे म्हणजे मस्त भुजाता. आता पहा शेंगदाणे मस्त भुजाले. आपण आता शेंगदाणे काढी घेऊ आणि थंड होऊ देऊ. शेंगदाणे चांगले थंड झाले. आता आपण याने असे कपड्यात टाकी सण कुटी घेऊ, म्हणजे ह्याच्या अशा खापऱ्या बी जातील आणि पोत्रे बी निघी जातील. अशा हलक्या हलक्या हातानं कुटी घ्यायचे, लाटण्यानं कुटा नाही तर असे हातानं बी केले तरी होता, हातानं बी असे थोडे थोडे केले तर, पण आपण लाटण्यानं करी घेऊ. धीरे धीरे करायचं, जोरात केलं म्हणजे जास्त तुकडे होतील. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. आता शेंगदाणे चांगले कुटाले आहे. मी आता यायली पाकडी घेईन आणि त्याचे फोतरे सर्व काढी घेईन. आता आपण चिक्की बनवायसाठी या पैपाटाले तूप लाई घेऊ, थोडंसं लाटण्याले बी लाई घेऊ, पैपाटाले बी लाई घेऊ. हे कसं पहिले स्लाईड यायचं म्हणजे ना, आपण गूळ टाकल्यावर जेव्हा मिश्रण तयार होतं तेव्हा घाई नाही होत आपली, कारण ते लगेच करणं पडतं गरमागरम. त्यासाठी हे पहिले तयारी करीत यायची. आता आपण गुळाचा पाक करी घेऊ. गुळाचा पाक करायसाठी मी एक वाटी गूळ घेतला आहे. गूळ चांगला बारीक कापी घ्यायचा, नाही तर मग फोडी घ्यायचा. जेवढा बारीक करसाल तेवढा लवकर पाक होईल. त्याच्यामध्ये 2 चम्मच पाणी टाकलं. आता एक सारखा चालवत आपण गूळ पातळ करी घेऊ. एक सारखा चालवत राहायचं, नाही तर गूळ जर कढईला चिपकला तर करपेल करपेल वास येतो. आता पाक गूळ चांगला पातळ झाला आहे. आता आपण 4-5 मिनिट चांगला शिजू देऊ गुळाले. असे शेंगदाण्याची चिक्की घरी करायची मस्त लागते खायला. बाजारातली आणि संत आपण खातोच, पण कसे ते महागात पडते, घरी स्वस्तात मस्त होते. आता आपण 1-1.5 चम्मचच तूप टाकी घेऊ, म्हणजे शेंगदाण्याची चिक्की चांगली चमक येईल आणि स्वाद बी येईल. पहा आता पाक कसा मस्त घट्टसर झाला आहे. आपण आता पाक चेक करी घेऊ. असं पाण्यात टाकायचा ना 10-12 सेकंद थंड होऊ द्यायचा, मग पाहायचा की झाला आहे की नाही. पहा आपला पाक मस्त तयार झाला आहे. असा टणकन आवाज आला पाहिजे, असं मस्त गोळीबंद पाक झाला पाहिजे. आता आपण या पाकामध्ये शेंगदाणे टाकी घेऊ आणि आता पटापट असं कालवू घेऊ. आता कालवू घेऊ चांगलं, गॅस बंद करी घेऊ ना. आता पटकन पोळपाटावर टाकू आणि चिक्की थापी घेऊ, नाही तर लाटी घेऊ. मग तुम्हाला जसं जमलं तसं करा, लाटी घ्या नाही तर थापी घ्या. मी ना या ताटाने तूप लाई घेतलं आहे आणि त्याच्यानं असं दाबीसन असं म्हणजे लवकर पसरी जाईन ते. लाटण्याने कसा थोडासा वेळ लागतो, ते गरम गरम होत नाही, चिपकतं, तर मग हे थोडंसं ताटाने लवकर होतं. आता ताटाने चांगली फैलवी घेतली आहे. आता लाटण्याने पाहिजे तशी पतली करी घेऊ आपण. तुम्हाला जशी जाड पतली जशी पाहिजे तशी करी घ्या. शेंगदाण्याची चिक्की कशी लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते.
आणि होते बी लय पटकन, अशी झटपट घरीच बनवा न खा. थंडीमध्ये कशा गुळाच्या वस्तू खायला पाहिजे. अशी झटपट शेंगदाण्याची चिक्की तयार. आता गरम आहे तशीच आपण तिला कापदी ठेवू, थंडी झाल्यावर कापात नाही मग. आता पाहिजे त्या आकारामध्ये लहान मोठे कापदी घ्या. आता मस्त आपण असे कापदी ठेवले आहे. आता थंडी होऊ देऊ चिक्की. पहा चिक्की थंडी झाली आहे. आता आपण परत काप देलवर असं मोकळे करी घेऊ, म्हणजे पटकन निघेल. पहा कशी मस्त शेंगदाणा चिक्कीची वडी निघाली. अशी सर्व शेंगदाणा चिक्की आपण काढी घेऊ. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तयार आहे शेंगदाणा चिक्की खायसाठी. अशी झटपट शेंगदाणा चिक्की तुम्ही बी बनवा, कमेंटमध्ये सांगा तुमची शेंगदाणा चिक्की कशी बनली. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.